Good afternoon सर्व पालक बंधूंनो. मुलांचं फक्त 18 ते 20% सिलेबस राहिलेला आहे. बहुतेक सिलेबस 15 जानेवारीपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर रिव्हिजन होतील, ॲन्युअलचं प्लॅनिंग होईल, प्रिलिम होईल. मध्ये प्रिलिम झाल्यानंतर ॲन्युअलचं एक्झाम होईल. याप्रमाणे नियोजन पुढील आहे कच्चं. आता आपण जानेवारीचा शेवटचा रविवार हा पालक भेटी करत असतो. ती तारीख येते जानेवारीची 28 तारीख आहे. 28 रविवार, 28 जानेवारी. थोडासा बदल आहे. 28 जानेवारीला आमच्याकडं जरा शाळेला मोठ्या भेटी आहेत. शाळेला ISO मानांकन करता आपण जो अर्ज केलेला आहे त्या ISOचं इन्स्पेक्शन बहुतेक करून 28 तारखेला होईल आणि म्हणून आम्हाला इथं 28ला पालकांना एंट्री देता येणार नाही. सर्व कॅम्पसचं व्हिडिओ शूटिंग आणि कामकाज पाहण्यात येणार आहे. त्यामुळं 28 जी जानेवारी आहे हिच्याऐवजी 10 28 फेब्रुवारी सॉरी 28 जानेवारीऐवजी 26 जानेवारीला आपण इथं यायचं आहे. दोन्ही साध्य होतं. 26 जानेवारी सुट्ट्या असतात आणि आपण 26 जानेवारीला इथे येऊ शकतात. एक 4-2 पालकांना त्यांचं कार्यालयीन 26 जानेवारीचा कार्यक्रम त्यांच्या गावात असतो, ते थोडे उशीर आले तरी चालतील. कार्यक्रम 9 वाजेपर्यंत आटोपतात. तुम्ही 9ला निघाले तरी 4 तासात 12-1 वाजेपर्यंत तुम्ही येऊ शकतात. 26 जानेवारीला आता पालक भेट आहे, पालक मेळावा नाही, पालकांची मीटिंग नाही. आता 31 डिसेंबरला जी झालेली आहे ती सफिशियंट आहे. आता पालक मेळावा नाही किंवा बालकांकरता समुपदेशनची आता फारशी आवश्यकता राहिलेली नाही. जेवढं झालं 5-7 महिन्यात ते भरपूर झालं.
ज्याला बदल करून घ्यायचा त्याचं एका मीटिंगमध्ये त्या व्यक्तींचा, पालकांचा बदल होतो, मुलांचा बदल होतो. आणि ज्यांना बदलच करून घ्यायचा नसेल त्यांना 100ही मिटिंगा घेतल्या तरी त्या पालकांमध्ये, त्या बालकांमध्ये काही बदल फारसा होत नाही. त्यामुळे आता खूप गायडन्सची गरज नाही. व्हिडिओद्वारे तुम्हाला आता गायडन्स करत. तेव्हा 28 तारखेची पालक भेट कॅन्सल करून 26 जानेवारीला पालक भेट आहे. पण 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 ही पालक भेट फक्त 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 ही पालक भेट 26 जानेवारीची फक्त ज्या पालकांनी आपल्या मुलाचं 24-25चं ॲडमिशन घेतलेलं आहे त्यांच्याच करता ही पालक भेट. पुढील वर्षाचं ॲडमिशन ज्यांनी कन्फर्म केलेलं आहे फक्त फक्त आणि फक्त त्यांच्याकरता आहे. मग ज्यांचं ॲडमिशन, जे थोडेफार मुलांचं ॲडमिशन झालेलं नाही त्यांचं काय, तर त्यांना यायला परवानगी. त्यांनी 1 फेब्रुवारी ते रविवार सोडून 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत कोणत्याही दिवशी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत यायचं. सकाळी 9 ते 4पर्यंत यायचं. मुलांना डब्बा द्यायचा असला तर डब्बा द्यायचा आणि फक्त 1 तास त्यांच्याबरोबर गप्पा मारायच्या आणि निघून जायचं. तुमची भेट कुणाशीही होणार नाही, कारण स्कूल चालू असेल. तर तुम्ही या, तुम्ही आल्यानंतर तुम्ही एक मेसेज टाका की तुम्हाला कोणत्या वारी यायचं आणि कोणता 1 तास पाहिजे. समजा 1 फेब्रुवारीला आलं, तुम्ही सांगितलं सकाळी 9 ते 10 किंवा 10 ते 11 किंवा 11 ते 12 किंवा 12 ते 1, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4. सकाळी 8, 9 ते संध्याकाळी 4पर्यंत कोणताही 1 तास तुम्ही यायचं, मंदिराजवळ बसायचं, मुलाला 1 तास भेटायचं, त्याचा डब्बा द्यायचा. इथं जेवण नाही, <clears throat> डब्बा देऊन टाका त्याला, तो जेवण करत, डब्बा द्या, त्याचा खाऊ द्या. मुलगा असेल किंवा मुलगी, तिचा डब्बा खाऊ द्या, त्यांना भेटा आणि तुम्ही गुड बाय करायचे. कारण स्कूल चालू असल्यामुळे तुम्हाला कुणालाही ऑफिसची व्यक्ती तुम्हाला भेटण्याची आवश्यकता नाही ऑफिसवाल्यांना. शिक्षक कोणीच भेटणार नाही, स्कूल चालू असेल आणि मॅनेजमेंट खूप बिझी आहे. मॅनेजमेंटला देखील आता त्या काळात भेटायला वेळ नसेल याची कृपया जाणीव करून घ्यावी. <clears throat> त्यामुळे आणि काही कामही नाही, त्यामुळे तुम्ही 9 ते 4पर्यंत या, मुलाला खाऊ द्या, फक्त मोजून 1 तास थांबा आणि 1 तासानंतर तुम्ही तुमच्या कामाकरता तुम्हाला घाई असते किंवा अडचण असते, त्यामुळे तुम्ही निघून जायचं. मुलाची फक्त भेट घेऊन या. भेटायला येताना फक्त जास्तीत जास्त 2 पालक एका मुलाला, आई वडील किंवा फक्त आई किंवा फक्त वडील किंवा फक्त आजोबा किंवा फक्त आजी येऊन भेटून जा. जास्तीत जास्त 2 सांगितलं, भेटा, निघून जा. जेवणं वगैरे इथं नाही, तुम्ही फक्त डब्बा मुलाचा जेवणाचा असेल तर देऊन टाका, खाऊ असेल तर तो देऊन टाका. तुम्हाला <clears throat> जानेवारीची जी मीटिंग आहे 26 जानेवारीला, 28 ऐवजी 26, त्या दिवशी ज्यांचे ॲडमिशन झालेले नाहीत त्यांना निमंत्रण नाही भेटीचं. ती स्पेशल भेट आहे. ज्यांचे ॲडमिशन झालं त्यांना पुढील वर्षाचं थोडंसं गायडन्स आणि त्यांना मुलांना भेटतील, त्यांना मुलांना पुढील वर्षाचं गॅदरिंग करताचे किंवा नियोजन चालू असते. 1 ऑगस्टला परत गॅदरिंग असते, कीर्तन महोत्सव असतो आणि अजून काही प्रोग्राम असतील त्याचं नियोजन त्यांना दिलं जाईल आणि एक 5 ते 7 डेमो त्यांना दाखवले जातील. ज्यांचं ॲडमिशन कन्फर्म पुढच्या वर्षी झाले त्या पालकांना त्यांच्या मुलांचे डेमो त्यांना दाखवले जातील आणि त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये त्यांना काय उपक्रम द्यायचा, काय करून घ्यायचं याबद्दल त्यांना गायडन्स केलं जाईल. एप्रिल मेमध्ये मुलांना काय ट्रीटमेंट द्यायची, कसं मुलं डेव्हलप करायची, अजून कोणत्या ॲक्टिव्हिटी घ्यायच्या याबाबतचं यथासांग गायडन्स एक अर्धा एक तासात स्टाफ देतील तुम्हाला. 26 जानेवारीच्या जी भेट होईल तिच्यात मीटिंग होणार नाही, स्टाफ तुम्हाला जेवता जेवता गायडन्स देतील. जेवण झाल्यानंतर डेमो पहा आणि लवकर निघून जा. 4 वाजताच निघून जायचं 26 जानेवारीला. डबे घेऊन या, मुलांबरोबर जेवा, त्यांचा खाऊ द्या आणि तुम्ही जा. आणि ज्यांचे ॲडमिशन झालेले नाही ते 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत तुमच्या सवडी अंतरी जेव्हा तुम्हाला वाटेल, तुम्ही 26 जानेवारी तुम्ही यायचं नाही, 28ला यायचं नाही, 29, 30, 31ला यायचं नाही, तर 1 फेब्रुवारीपासून 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी 1 तास येऊन सकाळी 9 ते 4 या वेळेस, 9च्या आधी नाही, 4 नंतरही नाही, अजिबात नाही, 1 तास येऊन भेटून मुलांची ख्याली खुशाली घ्या, तुम्ही जायचं. आणि ज्यांचे ॲडमिशन कन्फर्म झालं ते 26 तारखेला इथं येतील आणि मुलांना भेटतील, जेवणं करतील, त्यांचे डेमो पाहतील. 4 मीटिंग नसल्यामुळे डेमो पाहून तुम्ही लगेच जाऊ शकतात. डेमो जर तुम्हाला थोडेसे लाईटमध्ये पाहायचे असतील तर फार छान असतात, परंतु मग रात्र होते, 6-7 वाजता तुम्हाला जायला त्रास होतो. त्यामुळे आपण दिवसा ते 4 वाजेपर्यंत डेमो पाहू, कारण हाच महिना तुम्हाला डेमो पाहायला ग्राउंड मोकळा आहे. फेब्रुवारीमध्ये थंडी कमी होईल, मार्च एप्रिलमध्ये शक्य नाही, उन्हामध्ये तुम्हाला डेमो दाखवता येणार नाही. म्हणून जानेवारीचा 26 जानेवारी तुम्हाला डेमो पाहायला मिळेल. आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिलच्या मीटिंगबद्दल नंतर सांगितलं जाईल. तर ही सर्वांना अगदी आठवण ठेवून ही सूचना ऐकायची आहे. तेव्हा आता 2 भाग झालेले आहेत, आत्तापर्यंत सगळे एकत्र, पण आता ॲडमिशन कन्फर्म झाल्यानंतर त्या पालकांना थोडासा जास्त वेळ, त्यांना जादा गायडन्स आणि पुढील वर्षाचं पुढील नियोजन 10वीपर्यंतचं किंवा पुढच्या वर्षाचं पुढच्या वर्षाचे ज्या ज्या ॲक्टिव्हिटी होणार आहेत त्या शेकडो ॲक्टिव्हिटीचं हळूवार तुम्हाला नियोजन देण्यात येईल, म्हणजे पुढील वर्षाचे ॲडमिशनवाले. आणि जे नवीन ॲडमिशन झालेले आहेत यावर्षी, अतिशय नवीन ॲडमिशन झाले या सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीपासून, यांच्या मीटिंग किंवा त्यांचे गेट टुगेदर जूनपासून होतं. जूनच्या शेवटचा रविवार त्याप्रमाणे ते होतील. <clears throat> आता 3 ग्रुप आहेत. नवीन ॲडमिशन झालेले जूनपासून मीटिंग, यावर्षी एकदम नवीन झालेले जूनपासून, यावर्षीचे जुने विद्यार्थी ज्यांचं पुढच्या वर्षीचं ॲडमिशन झालं त्यांची 26 जानेवारी, यावर्षी ज्यांचं ॲडमिशन त्यांच्या अडचणीमुळे, घरगुती प्रॉब्लेममुळे किंवा मुलाच्या अडचणीमुळे त्यांचं ॲडमिशन झालेलं नाही, त्यांना मीटिंग नाही, एकही नाही, त्यांना मीटिंग नाही. पण पालक भेट आहे, बालक भेट आहे, ती 1 तासाकरता दर महिन्यातला तुम्हाला 1 ते 15 तारीख जानेवारीची <coughs> 1 ते 15 तारीख फेब्रुवारीची 1 ते 15 तारीख मार्च यात तुम्ही यायचं. कोणत्याही दिवशी कोणत्याही तासाला 9 ते 4, रविवार सोडून तुम्ही कोणत्याच रविवारी यायचं नाही. मध्ये येऊन कोणता एक तास भेटून दोघंजण या प्रमाणापेक्षा जास्त लोक येऊ नका. मुला मुलीला भेटा, ज्यांचं ॲडमिशन झालेले नाही त्यांच्याकरता, आणि तुम्ही गुड बाय करायचं ही सर्वांना विनंती. पुढील वेगळं नियोजन हे इथं फिक्स झालेले पालक यांच्याकरता आहे. त्यामुळं जे पुढच्या वर्षी नाही त्यांना नियोजन देऊन काही अर्थ होणार नाही किंवा त्यांचा काही लाभ होणार नाही, म्हणून त्यांचा वेळ आपण घ्यायचा नाही, त्या पालकांचा आपल्याला वेळ घ्यायचा नाही, म्हणून त्यांनी 26 तारखेला यायचं नाही. कृपा करून गैरसमज किंवा नाराजी नको, कोणतीच नाराजी नको, गैरसमज नको. परंतु आता ज्या पालकांचा अधिकार आहे आमचा त्यांच्यावर आहे आणि त्यांचा आमच्यावर आहे, कारण त्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, त्या पालकांना वेळ आम्हाला द्यावा लागेल. आणि ज्यांचं ॲडमिशन झालेलं नाही किंवा त्या पालकांचा वेळ आम्हाला घ्यावा लागेल, त्यांना आम्हाला जादा वेळ घेऊन त्यांना आम्हाला त्रास देता येईल, तुम्हाला आम्हाला त्रास देता येणार नाही. तुम्ही जास्त वेळ थांबा, जेवायला थांबा, संध्याकाळी थांबा, 8पर्यंत थांबा, 7पर्यंत थांबा, हा तुम्हाला आग्रह राहणार नाही. म्हणून तुम्ही त्या दिवशी या मुलांच्या मीटिंगच्या दिवशी, भेटीच्या दिवशी तुम्ही एकानेही यायचं नाही प्लीज. तुम्हाला काही डाऊट असल्यास मला मेसेज टाकून किंवा फोन करून विचारू शकतात, अडचण काय असेल तर, परंतु गैरसमज नको. असे 3 भाग केले, त्याप्रमाणे तीनही पालकांनी परत ऐका. जुने पालक ज्यांचं ॲडमिशन झालं ते 26ला येतील, जुने पालक ज्यांचं ॲडमिशन झालं नाही ते 1 ते 15 तारीख तुम्हाला किती स्वातंत्र्य दिलं, कोणत्या दिवशी आणि कोणत्या वेळी यायचं, फक्त कंडिशन एकच तास थांबायचं, तुम्हाला कोणी भेटावं अशी अपेक्षा करायची नाही. 1 ते 15 तारीख आहे तुम्हाला, तेवढ्या 15 दिवसातून कोणत्या दिवशी येऊन डब्बा देऊन जा, मुलांना खाऊ देऊन जा. बाकी त्यांचे रेग्युलर ॲक्टिव्हिटी आहे, त्यांचा सिलेबस, अभ्यासक्रम, खेळ सगळं त्यांचं चालू आहे, कोणती काळजी नाही. आणि तिसरा ग्रुप आहे तो पुढील वर्षी नवीन ॲडमिशन घेतलेले आणि ज्यांनी त्या पालकांना ते पालक आणि त्या पालकांना ज्यांनी रिकमेंडेशन केलं अशा पालकांची एक वेगळी मीटिंग होणार आहे. त्याची तारीख मी एप्रिलमध्ये देतो.
वेगळी मीटिंग होणार आहे. कोणते? ज्यांनी पुढील वर्षी ॲडमिशन नवीन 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 आत्तापर्यंत शाळेत नव्हते, पण आता पुढच्या वर्षी येणार आहेत, 24-25ला पासून येणार आहेत आणि अगदी नवीन आहेत आपल्या शाळेकरता. आणि ते ॲडमिशन ज्यांनी ज्यांनी रिकमेंड केलेलं आहे, ज्यांनी ते ॲडमिशन पाठवलं, ते त्यांचे गाईड पालक, ते त्यांचे गाईड पालक आणि नवीन पालक यांची एक वेगळी मीटिंग एप्रिलमध्ये, मार्च एप्रिलमध्ये घेऊन त्यांना स्पेशल गायडन्स त्या मुलांकरता दिलं जाणार आहे. त्या पालकांची आणि मुलांची एक मीटिंग होईल मार्च एप्रिलमध्ये, त्या पालकांची आणि मुलांची मीटिंग होईल. पण ज्यांनी त्यांना रिकमेंड केलं, आपले जुने पालक, त्यांना येण्याची विनंती राहील सर्वांना का तुम्ही स्वतः या, म्हणजे तुमच्यासमोर त्या नवीन पालकांना नवीन पालकांना आपल्याला गायडन्स करता येईल. हे नियोजन पूर्णपणे ऐका, खूप छान. सध्या आता लेझिमची खूप सुपर प्रॅक्टिस चालू आहे. खूप पालकांना आनंद वाटला की लेझिम शिकवायला सुरुवात केली. आपल्या खूप ॲक्टिव्हिटी झाल्या, अजून खूप ॲक्टिव्हिटी करायच्या आहेत, खूप आहेत अजून. दादाजीजवळ भांडार आहे, खूप स्टॉक आहे. लेझिम हा माझा आवडता खेळ आहे आणि आमच्याकडं खूप लेझिम पडलेले. आत्ताही आज 400-500 लेझिमची ऑर्डर दिली सकाळी. आज सकाळी पहिला जुना स्टॉक भरपूर आहे, अजून 400-500 लेझिमची ऑर्डर दिली. 3 दिवसात ते लेझिम येतील असं सांगितलं आणि खूप मस्त शो लेझिमचा होणार आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्र दर्शन अर्थात महाराष्ट्र सांस्कृतिक धारा याचा मोठा तयारी करण्याचा आम्ही थोडंसं नियोजन करत आहोत. आमचे काही जुने बांधव, जुने मित्र, जुना स्टाफ या ठिकाणी येऊन आणि महाराष्ट्र सांस्कृतिक धारा या पद्धतीचा मोठा 4-5 तासाचा प्रोग्राम, जवळजवळ दिवसभरचा प्रोग्राम आपल्याला चालणार आहे. 5-6 तास तरी चालेल. तर त्या कार्यक्रमाची तयारी परत चालू झालेली होईल. आता चर्चा चालू आहे, नियोजन चालू आहे. तो आगळा वेगळा शो तुम्हाला पाहायला मिळेल. तो याबाबत डिटेल आपण 26 जानेवारीच्या याच्यात तुम्हाला शिक्षक सांगतील. आता इथून पुढं शिक्षक तुम्हाला गायडन्स करतील, ज्ञानेश सर, पूर्णा मॅडम करतील, मी उपस्थित असेल, तुमची माझी भेट होईल 26 जानेवारीला. ज्या पालकांचं इथं ॲडमिशन कन्फर्म झालेलं आहे त्यांचीच फक्त भेट होईल. ज्यांचं ते 26 तारखेला किंवा मीटिंगच्या दिवशी, पण ज्यांचं ॲडमिशन कन्फर्म झालेलं नाही त्यांना भेटायचंच असेल तर त्यांना प्री अपॉइंटमेंट घ्यावं लागेल. मी फ्री आहे का, तब्येत बरी आहे का, वेळ कोणता, ही तुम्हाला अपॉइंटमेंटशिवाय प्लीज तुम्ही असा आग्रह, म्हणजे तुमची इच्छा राहील भेटायची तरी माझ्या नियोजनाप्रमाणे असेल, पण 26चे जे आमचे कन्फर्म झालेले ॲडमिशन आहे त्यांच्याकरता मी 26ला तब्येत बरी राहिल्यास, मी नेहमी म्हणेल तब्येत बरी राहिल्यास, मी नेहमी म्हणेल तब्येत, कारण मी प्रॉमिस द्यायचो तब्येत बरी नसली तर मी काय करायचं, म्हणून तब्येत बरी राहिल्यास 26ला पण मी तुमच्याबरोबर असेल. त्या दिवशी मीटिंग नाही, शिक्षक भेटतील, खूप डेमो पाहू, खूप आनंद घेऊ. 26 जानेवारीची एकमेकाला शुभेच्छा देऊ आणि 2024-25 आपण कच्चं नियोजन बसल्या बसल्या करूयात. ही सर्वांना विनम्र सूचना, विनंती. हा आजचा दुसरा व्हिडिओ तुम्हाला पाठवत आहे. ओम शांती शांती.